शरद पवारांमुळं खरं तर बऱ्याच ठिकाणी लांडगा लागण्याची शक्यता आहे. म्हणजे ते कसं, तर महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. शिंदे फडणवीस आणि पवार सरकार महाराष्ट्रात त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं महाराष्ट्राला वाचवण्याचा विचार करतं की काम करतं की महाराष्ट्राला परत एकदा महागाई बेरोजगारीच्या खाईत घालण्याचा प्रयत्न करतं, हे त्या सरकारचं त्यांचं त्यांचं काम सुरू आहे. निवडणुका आल्या, विधानसभेच्या निवडणुका आता काही महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. आचारसंहिता कधीही लागू शकते. त्याचबरोबर पहिल्यांदा शिवसेना फुटली होती, उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला होता. त्याच्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली, शरद पवारांचा सुद्धा पक्ष फोडला होता. त्यावेळेस पण आमदार चाळीस पळाले होते, यावेळेस पण जवळपास तेवढेच आमदार पळवले गेले होते. फक्त त्यावेळेस तिकडे कार्यकर्ते पळाले होते, इकडे मात्र पुतण्या पळालेला होता. सरकार स्थापन झालं, अर्थात फडणवीस साहेबांनी सगळी सत्ता स्वतःच्या ताब्यात ठेवली, व्यसन ठेवली, परंतु सत्तेचे चालक मात्र दुसऱ्याला करायला माननीय त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी परवानगी दिली. शिवसेना उद्धव ठाकरे त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते अस्वस्थ होते. शिवसेना खिळखिळी करण्याचा प्रयत्न सुरू झाला होता. दर आठ पंधरा दिवसाला, महिन्याला, दोन महिन्याला कोणतरी हा शिवसेना फोडून शिंदे गटाकडे जात होता, कारण सत्तेची ऊब त्या ठिकाणी होती. दुसऱ्या बाजूला मात्र सर्वसामान्य माणसं उद्धव ठाकरेंशी कनेक्टेड होते. शरद पवारांचंही तसंच झालं. शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, त्याच अगोदर तिकडं शिवसेना नाव पळवलं होतं, शिवसेना धनुष्यबाण चिन्ह पळवलं गेलं, इकडं राष्ट्रवादी पक्ष त्याच पद्धतीनं पळवला गेला, नाव पळवलं गेलं, चिन्ह पळवलं गेलं. उद्धव ठाकरे हतबल झाले, शरद पवार हतबल झाले. महाराष्ट्रामध्ये राजकारण्यांपेक्षा राज्यकर्त्यांवर प्रचंड म्हणजे लोकांचा सुप्त जो काही आक्रोश आहे, विरोध आहे, तो दिसत होता. पण बोलणार कोण, चर्चा करणार कोण, दबक्या आवाजात चर्चा होती. जे काही झालंय ते अत्यंत वाईट झालं, परंतु लोक विसरत असतात, लोकांना विसरायला लावणारी व्यवस्था सुद्धा आहे. आणि याच दरम्यानच्या काळामध्ये दोन अडीच वर्ष फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजित पवारांच्या नुकत्याच आलेल्या सहकार्याच्या नेतृत्वाखाली आता युतीचं सरकार काम पाहतंय. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या तिन्ही पक्षाला म्हणावं तेवढं यश त्या ठिकाणी मिळालं नाही. लोकांची पक्ष फोडली, घर फोडली, आमदार फोडले, खासदार फोडले, यश सत्तेत बसण्यासाठी आलं नाही. चारशे पारच्या गप्पा झाल्या, चारशे पारच्या चर्चा झाल्या, प्रचंड महाराष्ट्रात देशात ब्रँडिंग झालं, पण महाराष्ट्रातून जेवढे भाजपला खासदार पाहिजे होते त्याच्यातले दोन पाच टक्के सुद्धा खासदार मिळवता आले नाही. याच्यापेक्षा दुसरं भाजपसाठी दुर्दैव असू शकत नाही. त्याच वेळी महाराष्ट्रामध्ये मग उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल, ज्यांचं नाव मी आतापर्यंत घेतलं नव्हतं, कारण काँग्रेस अजून कोणी फोडलीच नाही. ईडीला, सीबीआयला, इन्कम टॅक्सला किंवा केंद्रीय एजन्सीला ज्या पद्धतीनं पक्ष आणि नेते घाबरायला लागले, घाबरू लागले किंवा चौकशा लागल्या, हे सगळे सायलेंट झोनमध्ये काम करत होते. पण महाराष्ट्रामध्ये याच दोन पक्षांमध्ये जी काही इन्कमिंग सुरू झाली त्याला तोड नाही. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा शरद पवार साहेब असतील, त्यांची सेना असेल किंवा ह्यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, म्हणजे पवारांनी किंवा ठाकरेंनी आता युतीला लांडगा लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. तो लांडगा लागणे म्हणजे जसे ह्यांचे पक्ष फोडून त्यांनी पळवले, आता त्यांचे सुद्धा पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा असंतुष्ट नेते हे पळवण्याच्या मार्गावर आहेत. याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सगळ्यांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde, सर्वांना नमस्कार. मित्रांनो, या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ अजून शेवटपर्यंत पहा, कारण पाणी तापणार आहे, तापत राहिलं पाहिजे. जास्तीत जास्त आपलं हे युट्यूब चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सगळ्यात महत्वाचं, बरं बोलण्यापेक्षा खरं बोलायला शिकतोय आपण, खरं बोललं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आता बरीच चित्र बदलणार आहेत. लोकांच्या मनातला जो महाराष्ट्रातल्या राजकारणाप्रती जो अंतर्गत आक्रोश आहे, जो राग आहे, तो आता विधानसभेच्या निमित्तानं बटन दाबून महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक महाराष्ट्राच्या तोडफोडीचा आणि महाराष्ट्र बदनाम करण्याचा नक्कीच बदला घेणार आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये विधानसभेच्या निमित्तानं प्रत्येकाने गुडघ्याला बाशिंग बांधले, प्रत्येकाला आमदार व्हायचंय, पण आमदार होणार कसे?
तर त्यांना पर्याय सध्याचं सत्ताधारी सरकार विरुद्ध विरोधी सरकार, महाविकास आघाडी विरुद्ध भाजप आणि मग त्यांचे सहयोगी पक्ष. पण दररोज शेकडो लोक शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश करत असताना दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांवर विश्वास टाकून बरेच लोकसभेच्या काळात सुद्धा खासदार इकडे आले, आमदार त्यांच्याकडे आले, आता नगरसेवक, माजी आमदार वगैरे त्यांचा सगळा लोंढाची लोंढा यांच्याकडे सुरू आहे. ज्या शरद पवारांकडे, उद्धव ठाकरेंकडे किंवा काँग्रेसकडे सत्ता नाही तरी सुद्धा विरोधक म्हणून आणि सक्षम म्हणून सत्ताधारी पार्टीचे कार्यकर्ते किंवा अजितदादांचे बऱ्यापैकी किंवा शिंदे साहेबांचे बऱ्यापैकी कार्यकर्ते ह्यांच्याकडे येऊ लागलेत. शिंदे साहेबांपेक्षा भाजपचे बरेच नेते आता शरद पवारांच्या संपर्कात आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे, मी जो शाब्दिक लांडगा म्हणलो तो याच्यासाठी की ह्यांच्याकडे सुद्धा अशी काहीतरी जादूची छडी आहे पवारांकडे किंवा ठाकरेंकडे, की ज्या निमित्तानं ही सगळी लोक यांच्याकडे भूलतापांना म्हणा किंवा त्यांच्या अट्रॅक्शन म्हणा किंवा आता सत्ताधाऱ्यांचं काहीच नाही, परत एकदा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे हा विश्वास का असेना, पण लोक आता इकडे येऊ लागलेली आहेत. मित्रांनो, हा चमत्कार असू शकतो. बघा, पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिका होणार आहेत, तिथल्या मतदारसंघात सुद्धा तिथली लोक अस्वस्थ आहेत. पुणे महानगरपालिका असेल किंवा पुण्यातली बरीच मतदारसंघ विधानसभेचे आहेत, तिथं सुद्धा अस्वस्थता आहे वडगाव शेरीपासून. मग पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा बरीच लोक महाविकास आघाडीकडे येऊ पाहतायत. विदर्भात तीच परिस्थिती आहे. उद्धव ठाकरेंची काल छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं झालेली सभा सुद्धा महाराष्ट्रातला परिवर्तन करणारे आहे. आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली मुंबईच्या सिनेट जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये जे काही घवघवीत यश मिळालंय, मुंबईसह ठाण्यासह पूर्ण कोकण पट्टा परत एकदा ठणकावून सांगितलंय की होय, मुंबई शिवसेनेच आहे किंवा महाराष्ट्राची आहे. हे बाहेरून कोण जे काही येतात आणि घाणेरडं राजकारण करतात त्यांना थारा नाही. आता या सगळ्या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळावर, मंत्रालयावर कुणाचा झेंडा फडकणार याचीच फक्त चाहूल लागलेली आहे. मला असं वाटतं गणित बदलतायत, विरोधकांचे दिवस येतील, विरोधकांचे दिवस येणार. विरोधी पक्ष नेते ऍक्शन मोडवर आहेत, विरोधी पक्षाचे अर्थात महाविकास आघाडीचे नेते सत्तेची गणित जुळवण्यामध्ये नक्कीच यशस्वी होतील आणि सत्तेची गणित जुळवण्यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले किंवा महाविकास आघाडीचे नेते संभाजी ब्रिगेड पर्यंत सगळे लोक जर एकत्र येऊन त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लढले आणि ताकदीनं जर गणित जुळवले तर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही सुरुंग लागायचा आहे सध्याच्या युती सरकारला तो आता दिसताना लक्षात येतोय. हेच या ठिकाणी मांडण्याचा संकल्प आहे. भाजप सुद्धा त्या ठिकाणी फुटू शकते, भाजपमधले सुद्धा लोक दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात. तीच शिंदेची, तीच अजित पवारांची परिस्थिती. पण सगळेच पक्ष अजित पवारांसारखे लोकसभेला जसं एका खासदारावर समाधान मानलं तसं उद्या भाजपचे दहावीस आमदार किंवा शिंदे गटाचे दोन चार आमदार, अजित पवारांचे दोन चार आमदार एवढेच निवडून जर आले तर महाराष्ट्रामध्ये आश्चर्य वाटायला नको, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही होऊ शकतं. बदला त्यांनीही घेतला होता, बदला हे सुद्धा घेतील, हे वेगळं सांगायला नको. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ आवडला, लक्षात आला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब तुम्ही स्वतःच्या मनावर करा. धन्यवाद.